नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. हिंगोली जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे हिंगोली व तसेच सेनगाव या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती हिंगोली आवक आज पाचशे पाच क्विंटलची. तर मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.